मुख्यमंत्री युवा परिशिक्षणार्थी गेल्या दोन दिवसापासून आंदोलन करत आहेत आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे नोकरीमध्ये कायम करावं या मागणीसाठी हे आंदोलन करत आहे आंदोलन आपल्याकडे जाणूया काय काय नाही आमची फक्त एकच मागणी मुख्यमंत्री तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जो शब्द दिला तो, तो शब्द पाळावा आणि त्यांनी सांगितलं की जी मुलांना सहा महिन्याचा रोजगार भेटेल देशामधलं पहिलं राज्य असेल की त्या ठिकाणी मुलांना रोजगार उपलब्ध आणि ज्या ठिकाणी मुलं काम करतील त्या ठिकाणी अकरा महिने सहा महिन्यानंतर त्या ठिकाणी त्या आस्थापनामध्ये त्यांना नोकरी उपलब्ध करून दिली जाईल हा शब्द जो आहे तो शब्द पाळावा त्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पाच महिने वाढ भेटली त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी जो शब्द दिलेला होता की सर सगळं मुलं जॉईनिंग या ठिकाणी होणार होते त्या ठिकाणी अजून मुलं जॉईनिंग नाही पगार अजून मुलाचा झालेला नाही मग ह्या मुलांनी अकरा महिन्यानंतर पुढे करायचं का जे पत्र प्राप्त होणार आहे त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की कागद कुठेही ग्राहक दिला जाणार जसं ग्रामपंचायतचा उत्तर असतो त्यावरती सरकारी कामामध्ये किंवा कर्जामध्ये कुठं चालणार नाही मग मला सांगा अकरा महिने जिथं पहिला काम करत होते दहा वर्ष पाच वर्ष जिथे ही कमर होती त्या ठिकाणी काम, काम ते सोडून इथं शिंदे शब्दात विश्वास ठेवून त्या ठिकाणी काम करण्यासाठी आले आणि जर इथं पण पुन्हा जर घरात बसायला वेळ जर निर्माण होत असेल तर मग उपयोग काय माझी सरकारने विनंती आहे की हा न्याय अन्याय आमच्या पोराचे होणे जे भाकर भागातले अनेक दुर्गिम भागातले छत्ती जिल्ह्यातले फ पदाधिकारी जर समजा पूर्ण महाराष्ट्रातले जर प्रदशिक्षण उपस्थित झाले तर लाखोच्या संख्येने या ठिकाणी मुलं उपस्थित होते या लोकांचा अंत बघून सरकारने आहे त्या ठिकाणी नोकरी उपलब्ध करून किंवा अकरा महिन्यांतर पुढे काय करायचं हे सरकारने सांगावं यासाठी आमचं मरणपोषण चालू आहे तुमची भूमिका काय असणार सरकार मान्य आता जर आण केलेला आहे तर आज अन्न त्याग केला आज पण आमचं दखल नाही घेतली पाणी त्याग करायला लागेल याच्या पुढे काय होणार आहे जर आमच्या सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही शेवटपर्यंत आम्हाला जोरपर्यंत हा मिळतो या ठिकाणी सोडणार नाही आता निसर्ग सुरुवात आहे उद्या ज्याला आम्ही रस्त्यावरती बसून आता मंडप मारलेला नाही उद्या आम्ही उन्हात बसून सुरुवात करणार आहोत यात काय मुलांचं बरं वाईट झालं तर सरकार सर्वच जबाबदार असेल आताच काल पोरांची बघितली परिस्थिती तरी छत्तीसगड वरून चाळीस दोन तीन तीन दिवस प्रवास करून त्या ठिकाणी मुलं आहेत आम्हाला हा दिकावा करण्यासाठी नाही आम्ही सरकारच्या विरोधामध्ये लढाई लढण्यासाठी नाही आलो आम्ही आमच्या रोजगारशी लढण्यासाठी लढाई सुरुवात केली राष्ट्रीय संत गाडगेव आणि माणसातलं जे बघा म्हणून सांगितले ते माणसं आम्ही ते मंदिर आम्ही एकनाथ शिंदे साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब अजित पवार साहेब यांच्यामध्ये बघतोय ब्रह्मा विष्णू यावी आणि मुलांना काहीतरी प्रसाद द्यावा त्यांच्याकडे तुम्ही कुठून आला काय नांदेड जिल्ह्यातून किनवट तालुक्यामधून आलो आहे किनवट तालुका म्हणजे आमच्या गोरगरीब दिन दलितांचा शेतकऱ्यांचा आणि बेरोजगारांचा जिल्हा तालुका म्हणून आहे आमच्या गावाकडे कोणती परिस्थिती कंपनी नाही काही नाही रोजगार कुठे मिळत नाही सरकारने जेव्हा आम्हाला नोकरी द्यायचं ठरवलं इलेक्शनाच्या अगोदर त्यान अगोदर आम्ही नाही का प्रायव्हेट हेक्टर्स मध्ये वीस हजाराच्या पगारावर कार्यरत होतो ते सोडून कुठेतरी आपलं भलं होतंय बा या दृष्टिकोनातून आम्ही आलोय आणि आज जेव्हा घरून निघताना असं वाटतंय की आमचे घरचे आई वडील म्हणतात आमचा ले, लेकर कुठं चाललाय तो आम्ही बाबाच्या सानिध्यामध्ये आम्ही आमचा सा न्याय मागायला आम्ही अमरून उपोषण करायला चाललंय आज आमच्या आशेभर आमचे आई वडील आमचे आई वडील शेतकरी आहेत आणि इथं बसलेले संपूर्ण लोकांचे विद्यार्थ्यांचे प्रशिक्षणा शेतकरी वडील आहे आज आमचे वडील आमचे वडील म्हणजे आमचे बाबा आज अमरण उपोषण करत आहे खरोखर कर मी या महायुती सरकारला मला सांगू इच्छितो हे बाबा फक्त नावाला बाबा नाही या सांगली पुरते बाबा नाही हे संपूर्ण उभे महाराष्ट्रांचे बाबा आहेत आणि तेच एक लाख चौतीस हजारांचे बाबा आहेत फक्त हे इथं जे लोक जमलेले आहेत ते लोक फक्त इथं प्रति प्रतिनिधी मधून जमलेले आहेत जर आमची तोफ जर काढतो म्हटलं तर एक लाख चौतीस हजारांची तोप ही सांगली ला पुरणार नाही इतिहास घडायला वेळ लागणार नाही म्हणून मी सरकारला एवढं सांगू हात जोडून विनंती सांगतो सरकार हे फक्त आपलं सरकार लाडकी बहीण आणि उपमुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय आपला खूप आदर आहे आमचा आता पण आहे पण यापुढे आदर राहणार की नाही हे मी तुम्हाला सांगणार नाही हे गोरगरीबांचं लेकरू आपल्याकडे भीक मागत आहे आमच्या हक्काची भाकरी मागत आहे आमचा विचार करा एवढंच मागतो धन्यवाद काय करतोय आजच्या घरची परिस्थिती जर सांगतो म्हटलं तर सर मी जेव्हा येताना बाबांनी हाक मारली मला फोन केला माझं लेखरू म्हणे तुम्हाला न्याय देण्यासाठी मी उपोषण करत आहे तर मी पैशाचा व्यवहार करण्यासाठी आपल्याकडे एक रुपयाही पैसा नाही आज जे शर्ट ना सर घरून निघलं तेव्हापासून आजचं शर्ट पाणीमध्ये भी बल्ला झालोय तेव्हापासून आजचं शर्ट काल पण होता ना आणि आज पण आहे जेव्हा घरून निघतोय तेव्हा आमच्या गावातल्या मान्यवरांच्या शेतामध्ये जाऊन दोन दिवस कुहाणी चारशे पाचशे हजार रुपये घेऊन सोबत आलेलो आहेत एवढीच परिस्थिती मी सांगू इच्छितो या ठिकाणी त्यांची परिस्थिती खूप आपल्या सोबत काही महिला आहेत लाडकी लाडकी आहेत तुम्ही काय नाही नाही तुम्हाला माझं नाव राधा जगदीश बाराखडे मी गोविंदवाडी राहणार गोविंदवाडी तालुका गेवराई जिल्हा बीड मी जिल्हा परिषद या आस्थापनेवर काम करते पण मला सात हजार रुपये महिना आहे बर का सर माझी एवढी परिस्थिती कटर आहे मला दोनशे रुपये रोज आहे तुम्ही सांगा दोनशे रुपये रोज दोनशे रुपयामध्ये जर दुकानावर गेलं एक पुडा पुढा दोन किलो साखर अगर एक किलो साखरवर म्हणतो दोनशेची नोट पुरत नाही तर माझे हजबंड सात वर्षापासून एक्सपायर झाले अपघाती मला दोन मुले आहेत छोटे छोटे माझा एक मुलगा ब्लड प्रेशर एकदम कमी आहे त्याला महिन्याला संभाजीनगर न्यावं लागते तर मी तुम्ही सांगा मी काय करणार दोनशे रुपयामध्ये माझं काय होणार पण मी हार मानली नाही आणि मानणार बी नाही कारण मला असं वाटतंय मी या दोनशे रुपयावर जरी आज मला सकाळी सर मी सांगितलं होतं की जे आज उपाशी आहेत ते नंतर भविष्यात हॉटेलचं जेवण खाते पण त्यांच्या मनासारखं म्हणजे माझा ते माझ्या आधारित बोलले मला असं वाटतं मी आज उपाशी आहे आजच आहे आव सकाळी जर मी घरची वाकर खाल्ली तर दुपारच्याला मी माझे दोन लेकर घेऊन शाळेवर जाते भात खायला मला वाटतंय आणि बुधवारच्या दिवशी पण हापडे असतो शाळेवर तर बुधवारच्या दिवशी बाजार असतो आमच्या गेवराई तालुक्याचा तर मी बुधवार पर्यंत दु, दुपारपर्यंत शाळा करते आणि त्यानंतर माझ्या दोन्ही लकर घेऊन पाणी विकायला जाते अशी माझी परिस्थिती आहे इथं येण्याची तर माझी कसलीच परिस्थिती नाही माझ्याकडे एक रुपये पण नाही पण माझ्या माता भगिनी बहिणी माझ्या किट्री शिक्षिका त्यांनी माझी फी भरली मी त्यांना एक विनंती केली ज्यावेळेस मी माझं पेमेंट पडल त्यावेळेस मी तुमचे पैसे देऊन टाकेन आणि सांगलीला येण्याचा सा प्रसंग आणि मुंबईला येण्याचा प्रसंग म्हणजे मी असं माझ्या मनाला समजते की तुकाराम बाबाच्या पोटी माझा पुनर्जन्म झाला म्हणजे दुसरा जन्म झाला की काय फक्त सांगलीला येण्याचं सा, आणि मुंबई मध्ये येण्याच एवढं बोलते लाडकी म्हणून बोल, मुख्यमंत्र्यांना तुमची काय विनंती असतात म्हणजे आम्हाला असं वाटतं की मी जसं ला, लागले लाडके बहिणीसाठी जसं त्यांनी केलं त्यांना कशी आशा होती आम्ही उच्च पदावर जाऊन बसायची त्यांनी ही लालूच दोन पैशाची जा केली तसं मी पदर पसरे जशी आम्हाला लालू जा, जा केली तसं आमच्या बी पदरात फळ पडाव आमच्या बी लेकर भविष्यामध्ये कल्याण व्हावं हो त्यांचं आणि त्यांचे पोट भरपूर भराव भराव पोट भराव यासाठी माझी विनंती आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या दुसऱ्याकडे रोजंदारीसाठी जावं लागतं आपल्यासोबत काही महिला त्यांच्याकडे जाऊन तुम्ही काय सांगाल तुमची परिस्थिती काय काय माझं नाव भारती जाधव मी अमरावती जिल्ह्यातून आली आहे नऊशे किलोमीटर अंतर आहे मला फक्त आपले जे मायबाप आहेत त्यांना एवढीच विनंती करायची आहे की मी जेव्हापासून हा लढा झाला जेव्हापासून युवा प्रश्नार्थी योजना आलेली आहे या लढाला सुरुवातीपासून मी जॉईन झालेली आहे माझी पूर्ण फॅमिली या ठिकाणी येतात माझी मुलगा आहे माझ्याकडे येण्यासाठी आज पैसे सुद्धा नव्हते बाबांना फोन केला बाबा मी येऊ शकत नाही माझ्याकडे पैसे नाही तरी बाबांनी म्हटलं बाळा काळजी करू नको या ठिकाणी आम्ही सर्व सर्व युवा प्रश्नार्थी जे काही माझे या ठिकाणी सगळे आहेत त्यांनी सगळ्यांनी पैसे दिले आणि त्यांच्या माध्यमातून मी या लढ्याला इथे आले तर माझ्या कुठली तरी एक अपेक्षा होती की सरकार मायबाप आम्हाला ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली निवडणूक होण्याच्या पूर्वी आम्हाला ते तुम्ही आश्वासन मान्य करा आमच्या मागण्या पूर्ण करा आम्हाला ज्या ठिकाणी आम्ही काम करत आहे त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी रोजगार द्या आम्हाला मानधन नको फक्त आमच्या हाताला रोजगार द्या कारण अमरावती विभाग म्हणजे विदर्भ विदर्भ म्हणजे कुठल्याही प्रकारची ना एम आय डी सी एरिया ना कुठल्याही प्रकार, प्रकारचा त्यांना कुठल्याच प्रकारच्या आमच्या हाताला काम आहे आम्ही करायचे तरी का एकीकडे शिंदे सर म्हणत आहे तुमच्या लाडक्या बहिणी लाडक्या भाऊ तुमच्यासाठी योजना काढलेली आहे तुम्हाला कायमस्वरूपी करू शिंदे सर आदरणीय शिंदे सर एकनाथ शिंदे सर अजित पवार आणि आपले देवेंद्र फडणवीस यांना विचारते की तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहे आणि या बेरोजगार रोज रोजगारांसाठी तुम्ही काय करू शकाल कारण त्यांच्याकडनं एक आम्ही असेच किरण बघित आहे की कधी ते आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देतील आम्ही आहे त्या ठिकाणी काम करतील कारण परिस्थिती बघितली की एवढे हलकायची आहे की कारण या ठिकाणी जे प्रत्येक जणाला एकदम सामान्य परिस्थिती आहे हलकायची परिस्थिती आहे अहो कायला सुद्धा पाहिजे नाही मुंबईला आम्ही गेलो तर त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी त्यांनी शासनाने आम्हाला सोडो की बोळकरून सोडलं कुठल्या कुठल्या ठिकाणी आम्हाला पोलीस त्या गाड्यामध्ये बसवलं नाही नाही त्या ठिकाणी आम्ही कधी मुंबई बघितली नाही मुंबई रस्ते बघितले नाही आम्हाला कुठच्या त्या ठिकाणी सोडून आम्ही रात्र तीन चार वाजेपर्यंत आम्ही तीन दिवसापासून उपाशी होतो बाबांसोबत आम्ही काहीच काढलेलं नव्हतं आम्हाला शासन मदत पण करत नव्हते नाही आम्ही बाहेर निघालो आम्हाला भेट नाही दिली की एकत्र येऊ नाही दिलं या ठिकाणी बसू नका त्या ठिकाणी बसू नका मग आम्हाला सांगा आम्ही करायचं तरी का अकरा महिन्यानंतर आम्ही करायचं काय घरी सांगा आम्ही जीव द्यायचा की आमच्या संसाराला आम्हाला रोजगार हवा आहे आम्हाला अडीच पसिटी कारण पैसा असा आहे की जे आपल्या आर्थिक गरजा पूर्व करते आम्ही करायचं तरी काय शासनाला फक्त एवढंच विचारायचं आहे मला धन्यवाद जे ते युवा प्रशिक्षणार्थी त्यांचं म्हणणं आहे की ते कळवळीनं विनंती करतायत सरकारला की गेले अकरा महिने झालं आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून काम करतोय आणि त्या ठिकाणी आम्हाला कायम करावं ही विनंती करताय शिक्षणार्थी विजय सुजित सह्यमोर न्यूज एटिल लोकमत चांगली